काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, प्रथम शिष्यभावाने मी श्री सद्गुरूंच्या चरणी लागलो, परंतु उत्तम शिष्य बनणे महाकर्म कठीण आहे हे मला लवकरच उमगले. शिवाय गुरु-शिष्य संबंधामध्ये फार मर्यादा ठेवून वागावे लागते. शिष्य गुरूच्या फार जवळ जाऊ शकत नाही आणि गेला तरी सलगी करू शकत नाही. माझ्या स्वभावाला हे अंतर आवडेना. त्यांचे दास्य मला शक्य नव्हते, कारण मी खरा त्यांचा झालो नव्हतो. शिवाय सेवा करण्यास लागणाऱ्या गुणांपैकी एकही गुण माझ्यापाशी नव्हता. बरे सख्यभावाने वागावे म्हटले तर ते माझ्या आवाक्याच्या बाहेर होते, कारण त्यांच्यावर माझे निस्वार्थी प्रेम नव्हते. सख्यामध्ये बरोबरीची सलगी असते, ती करण्यास मी धजलोच नसतो इतके ते थोर होते. मध्यंतरी मधुरा भक्तीचे मला मोठे आकर्षण निर्माण झाले. गोपींच्या भक्तीला मधुरा भक्ती म्हणतात. मराठी गवळणी, हिंदी व संस्कृत गोपी वाङ्मय तसेच उर्दू व पर्शियन भाषांमधील सूफी प्रेम वाङ्मय माझ्या वाचनात आले. काही काळ त्याने माझ्या मनाला वेड लावले. पतिभावाने भगवंताची भक्ती करणे, पत्नीच्या नाजूक अनुरागाने त्याच्याशी एकरूप होऊन जाणे, आपले सबंध जीवन भगवंतामध्ये मिसळून टाकणे हे मधुरा भक्तीचे मर्म आहे. पतीपत्नीचे प्रेम म्हणजे प्रिया आणि प्रियकर यांचा मोठा नाजूक, रम्य व अतिमधुर असा अनुराग असतो. परस्परांचे मिलन ही त्या प्रेमाची अखेरची पायरी, तर त्या प्रेमाच्या मस्तीमध्ये देहसंबंधाचे विस्मरण ही अलीकडील पायरी होय. भगवंतावर प्रेम करता करता जीव त्याच्या इतका अधीन होऊन जातो, त्याच्याशी इतका तादात्म्य पावतो की त्या अनुभवाचे वर्णन करण्यास प्रेमळ पतीपत्नींच्या एकांत मिलनाची शृंगारमय भाषा भक्तांना वापरावी लागते.
मधुरा भक्तीच्या वाङ्मयात आणि त्यामधील गोड कल्पनात मी मनसोक्त डुंबत होतो. आपले काही चुकते ही कल्पनाही मला नव्हती. काही दिवसांनी अचानक माझ्या ध्यानात आले की त्या वाङ्मयाने माझी कामवासना चाळवली जाते आणि एक प्रकारे मनाने मी तिला तृप्त करून घेतो. वास्तविक कामवासनेच्या तृप्तीला तेथे स्थानच नसते. पूर्ण व स्वाभाविक ब्रह्मचर्यावाचून मधुरा भक्ती होऊच शकत नाही. पुरुष मधुरा भक्ती करतो तेव्हा तो स्वतःचे पुरुषपण विसरतो, म्हणून तेथे कामवासनेला वाव नाही. मीराबाईसारखी स्त्री मधुरा भक्ती करते तेव्हा भगवंताशिवाय अन्य पुरुष तिला पुरुषपणाने दिसतच नाहीत, म्हणून तेथे कामवासनेला वाव नाही. मधुरा भक्तीचे हे विलक्षण अंतरंग जेव्हा माझ्या लक्षात आले तेव्हा या भक्तीचा खरा अधिकारी साधक फार दुर्मिळ असतो हे देखील मला चांगले समजले आणि त्याचा नाद मग आपोआप सुटला. मी तुमचे मूल आहे, मला तुमच्याशिवाय कोणी नाही, हा भाव अखेर मला पसंत पडला. श्री सद्गुरूंना लहानपणाची वृत्ती फार आवडते, म्हणून मी त्यांना माऊली मानू लागलो. वासनांनी आणि विकारांनी बरबटलेला मी मोठा हट्टी, रडका आणि अडाणी आहे. उलट श्री सद्गुरूंचे अंतःकरण इतके विशाल आणि क्षमाशील आहे की माझ्यासारख्या अपंग पोरावर त्यांच्या मायेचे पांघरूण सदैव राहते. प्रापंचिक वासनांमध्ये मी पुन्हा पुन्हा बुडी मारतो, त्यातून बाहेर काढून पुन्हा पुन्हा प्रेमाने व अंतःकरण न दुखवता मला स्वच्छ करणारी श्री सद्गुरू माऊली धन्य होय. म्हणून मी त्यांचे लहान मूल झालो. माझ्या जीवनात श्री सद्गुरू जे घडवून आणतील, जे मला देतील, जे माझ्यापासून नेतील, जे सुखदुःख भोगायला लावतील, जे करण्याची संधी देतील, ते सगळे शंभर टक्के माझ्या कल्याणाचे असणार अशी माझ्या मनाची खरी भावना मी करून घेतली. म्हणून दुःखाचा प्रसंग आला तर एकदम दुःख करायचे नाही आणि सुखाचा प्रसंग आला तर एकदम सुखी व्हायचे नाही. दोन्ही प्रसंगामध्ये जरा दम खायची, म्हणजे शांत राहायची सवय कष्ट न करता माझ्या मनाला लागली. असो. साधक हो, पुढील भागात आपण परमपूज्य बाबांची नित्याची पूजा अर्चा व उपासना ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.